हॅलो गाईज, कसे आहात? मस्त मजेत असणार तुम्ही सगळे. आज हा माझा व्लॉग मी खूप दिवसानंतर टाकते. I mean खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकते मी. कमीत कमी मला तसं वाटतं 6 महिने झाले असेल. प्रत्येकांच्या घरी गौरी गणपती आलेले आहेत. माझ्याकडे दोन्हीही असतात, गौरीही आहे आणि गणपती आहे. गौरींचं मी मस्तपैकी छान असं प्रकारे स्वागत केलं आहे गौरींचं. बाकीचे सुद्धा माझ्या फ्रेंड सर्कल किंवा आजूबाजूचे मित्रमैत्रिणी शेजारचे आलेले आहेत, बट मी त्यांना कोणालाही ब्लॉगमध्ये घेत नाही आहे, कारण की काहींना आवडतं काहींना नाही आवडत सोशल मीडियावर. तर अशा प्रकारे मस्तपैकी मी घरात त्यांचं आगमन केलेलं आहे, गौरींचं आगमन मस्त छान प्रकारे. I am so happy. आणि मी गौरींना मस्तपैकी छान येलो कलरची साडी घातलेली आहे. ही साडी मला खूप आवडलेली आहे आणि साडी जी आहे तर ती मी कुठून घेतली आणि कितीला घेतली हे मी सेकंड ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की टाकणार. त्याचबरोबर गौरी गणपती जे आहे तर ते घरात आल्याच्यानंतर खूप आनंदमयी वातावरण असतं. आई आणि मी दोघींनीही त्यांना छान प्रकारे दागिने वगैरे घालून नटवलेलं आहे. सुंदर माझ्या महालक्ष्म्यांना खूप छान गोंडस दिसते. फायनली हा लुक आहे माझ्या गौराईंचा. आणि तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला माझ्या गौराईंचं लुक आणि माझं डेकोरेशन कसं आवडलेलं आहे, कशा प्रकारे मी केलेलं आहे, तर ते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की करायचं आहे. ज्यांनी अजून नवीन आहे चॅनलवर, ज्यांनी चॅनल माझं सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी चॅनल माझं सबस्क्राईब नक्की करून घ्या. फर्स्ट डेला तर आम्ही नैवेद्य वगैरे दाखवतो, पण सेकंड डेला मात्र महाआरती असते.
फॅन लावतो ना, थांब ना.
त्यांना आपण जेवू घालतो गौराईंना. जेवणामध्ये त्यांना पुरणपोळींचा नैवेद्य असतो, 16 भाज्यांचा नैवेद्य असतो आणि तोही आपल्याला करावा लागतो, तोही त्यांना नैवेद्य अर्पण करावा लागतो. सकाळी उठल्याच्या नंतर मी त्यांना मस्तपैकी उठल्या उठल्या साडी वगैरे नेसून मी स्वतः गौराईंना तर आपण आधीच नेसवतो साडी, आणि मस्तपैकी त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून आणि नैवेद्य अर्पण केला आहे. त्यानंतर आमच्याकडे महाआरती असते, महाआरतीला सुद्धा आपण बोलवतो. मी फॅमिलीचं सुद्धा व्हिडिओ याच्यावर टाकलेला नाही आहे, कारण त्यांच्याबरोबर शेजारचे वगैरे सुद्धा असतात आरतीला, तर काही ना नको वाटतं सोशल मीडियावर, त्यामुळे नाही टाकला मी व्हिडिओ. तर अशा प्रकारे मस्तपैकी मी आवरलेला आहे गौराईंचं. मी साधी सिंपल साडीच घातलेली होती, कारण की आपल्याला आपण कंटिन्यू नेहमी ड्रेसमध्ये असतो, साडी आपण कधीतरी फंक्शनला घालतो, त्यामुळे साडीमध्ये आवरायचं म्हटलं तर थोडं आपल्याला अवघड जातं. पण असे काही कार्यक्रम फंक्शन असतं त्यावेळेस आपल्याला घालावंच लागतं. तर हा माझा सेकंड डेचा लुक आहे, साधा आणि सिंपल. त्यानंतर आम्ही आरती केली. आरती झाल्याच्या नंतर सवासींना बोलवलं होतं मी जेवायला. दोन आमच्या शेजारच्या ताई आहेत, त्यांना मी सवासीन म्हणून जेवायला बोलवलं होतं. तर त्याही नंतर आल्यात आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे छान मस्त असं एकदम हॅपी हॅपी वाटते गौराई. आणि माझ्या ज्या गौराई आहे ना, त्या नेहमी येताना मला काहीतरी देऊन ह्या नक्कीच जातात. हा माझा आता मला गौराई बसून 3 वर्ष झाले, 3 वर्षाचा अनुभव आहे माझा. तर ह्या दोन ताई आहे आमच्या शेजारच्या, तर त्यांना मी बोलवलं होतं. हा प्रितुल बघा किती छान मस्तपैकी बसला त्यांच्यामध्ये जेवणासाठी. माझा छोटासा गणपती, या गणपतीच्या नवसाच्याच आहे माझ्या महालक्ष्मी.
तर अजूनही कोणी चॅनलला नवीन असाल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला लगेच बघता येईल. तर गौरी गणपती जे आहेत तर ते घरात आल्याच्यानंतर एकदम छान वाटतं. 3 दिवस कधी निघून जातात ते कळतही नाही. आणि ह्या माझ्या दोन फ्रेंड्स आणि हे मी आणि माझे मिस्टर. सो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.